रात्री संगीचं लाईव्ह बघितलं आणि अक्षरशः तिच्यावर हसायला आलं. एकतर तिला अक्कल कमी आहे वाटतं किंवा मग थोडी मेंटल आहे वाटतं. तिच्या खाली जी तिचं कौतुक करणारे आहे तर त्यांना एक कळकळीची विनंती करते की तुम्ही तिला पहिलं हॉस्पिटलला ॲडमिट करा, खरंच हॉस्पिटलला ॲडमिट करा. कारण रात्रीच्या लाईव्हमध्ये तिनं काय बोलली माहिती आहे का? पहिल्या स्टार्टिंगलाच बोललेली आहे की एकतर कुणाचं म्हणजे असे पर्सनली वाद नसतात किंवा जर जे काय वैचारिक वाद असतात ते वैचारिक वाद कशासाठी, तर कुणाचे तरी कुणाला विचार पटत नसतात. एकदम बरोबर. मीही तेच सांगत होते की बाई माझे आणि तुझे वैचारिक वाद आहेत, तुझे मला विचार पटत नाहीत, जरांगे पाटलाचे तुला पटत नाहीत, तू जरांगे पाटलांविषयी बोलते फक्त अपशब्दात बोलू नको. मी एवढंच बोलून व्हिडिओ बनवला. त्याच्यावर ह्या बाईनं इतकं खाल्लं घाण, इतकं घाण खाल्लं, इतकी गरळ ओकली. आता हिचे पुढचे शब्द तुम्हाला सांगते, तुम्ही आवर्जून तिच्या रात्रीच्या लाईव्ह जे झालेला आहे व्हिडिओ आहे तिचा जाऊन बघा. हिचे पुढचे शब्द की हे जे वैचारिक वाद आहेत, विचार नाही पटलेले, तर त्या वैचारिक वादामध्ये कुणाच्या पर्सनल लाईफचं का बरं उकरून काढायचं किंवा कुणाचे लपडे उकरून काढून का बरं सोशल मीडियावर बोलायचे किंवा कुणाच्या कुटुंबातल्या व्यक्तीला का बरं ह्याच्यामध्ये आणायचं. तर बाई आज तुझेवर वेळ आली म्हणून तू ह्या बाबतीत सांगायला लागलीस. आता माझ्यावर वेळ नव्हती आलेली, पण मला तुझे विचार पटले नव्हते म्हणून मी तुझ्यावर व्हिडिओ टाकला. तर तू एकतर माझं कुठं काय नव्हतंच लपडं फिपडं, तरी पण तू खोटे आरोप केलेस. मग तेव्हा काय तू अन्न खात नव्हती का? तू माझ्या कुटुंबियांना म्हणजे माझ्या आईला मध्ये घेतलंच, आईला घाण शब्द बोललेस, तेव्हा तुझी अक्कल काय शेण खायला गेलती का? आज तुला बोलते मी, आता तुझ्यावर आलं तर तुझी किती आग होईली खाली वरी सगळीकडं. आणि मला माहीत होतं, मला माहीत होतं की तू एकदम येडपट बिनाकली बाई आहेस आणि तू मला हलकेत घेतलंस. तुला काय वाटलं की मी साधा असं साडीवर राहते, तुझ्यासारखं बिगर वडणीचे ड्रेस घालत नाही किंवा लाली लिपस्टिक लावून व्हिडिओ काढत नाही, मी आपलं साधं साडीवर राहते म्हणजे मी अडाणी आहे, मी एक साधी सुधी आहे, म्हणून तू मला त्या प्रकारे बोलली. आणि दुसरी गोष्ट, तू माझ्या कुटुंबियालाही काढलंस. माझं मी कधी हॉस्पिटलला कामाला नव्हते किंवा माझं तिथं काही नव्हतं किंवा काही विषयच नाही, कारण तिथं कामाला नव्हते म्हणलं तर ती नव्हतंच. तू ती नाटकं बनवलेच, ती खोटे आरोप केलेच, ती काढलंस, खोटं सांगितलंस. मग तुला अक्कल पाहिजे. ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. तू तीन तीन वेळा मला शिंबडी म्हणत होती. हा ग तू शिंबडी हागरी, तुला एवढी तरी अक्कल आहे का ग?
तू स्वतः सांगते असं नाही केलं पाहिजे, तसं नाही केलं पाहिजे, कशाला हे मध्ये आणायचं बरं, कशाला पर्सनल आणायचं बरं. मग काय तवा तू काय दारू फिरू पिती का? पिऊन बोलली होतीस? अगं थांब ना थोडा. आणि नाही आवाज देते मुलगी. आणि मग हे सगळं झालं, किती गरळ ओकली तर त्यांच्या खाली जे आता पब्लिक तिला खरं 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 म्हणतात ना, डोळेवर पट्टी बांधून, तर त्या पब्लिकनं आत्ता तिचे जी व्हिडिओ आहेत त्याच्या खाली जावा आणि माझ्याविषयी तिनं जी व्हिडिओ टाकलेला आहे, माझं पूर्ण माझ्या आईला किती नवरे आहेत बघणार आहे, तिनं मला मीही दाखवणार आहे, हिच्याविषयी असं बोलले, तिच्याविषयी तसं बोलले, मला फोन आला. अगो बाई, तुला लय तुझे नंबर सगळीकडं पसरले. ती तू समाजसेवक म्हणून नाही बरं का, तू समाजसेवक म्हणून नाही, तुला ह्याची जास्त गरज होती ना, तुला आधार देणार कोणी नव्हतं म्हणून तुझे नंबर व्हायरल आहेत. आमचे असे नंबर व्हायरल नाहीत का, तर आमच्या पाठीशी आमचा नवरा आहे ना म्हणून. आणि शेवटी तू ही पण सांगितलंस, तू स्वतः सिंगल मदर आहेस, आणि तू हे पण सांगितलंस की मी सिंगल मदर आहे म्हणून. म्हणजे तू किती खोटे आरोप केलेस, किती खोटे आरोप केलेस. आणि तू आत्ता दुसरे विषय म्हणले की बोलायला लागली की म्हणे असं नाही केलं पाहिजे, पर्सनल कशाला मध्ये आणायचं बरं, हे कशाला. अरे मग आधी अक्कल स्वतःला पण घे. तुझ्यासारखी नालायक बाई फक्त तूच आहेस. कारण तू काय करती की आधी बायकांच्या ग्रुपमध्ये जाती, जवळ जाती, त्यांना गोड बोलती, त्यांचं पर्सनल काढून घेती, त्यांचं जगणं मुश्किल करतीस परत. आणि तुझ्याविषयी कोण काय बोलायला गेलं ना की परत तू त्यांच्यावर घाणेरडे आरोप लावते, आरोप लावते हा त्यांची सत्य. आणि तुला कोण फोन करून सांगत नाही काय नाही, तू मंच आरोप लावती, तू मंच बायकांना बदनाम करती. मग स्वतः किती आधी चारित्र्यवान आहेस ना ही बघ, स्वतः किती चारित्र्यवान आहेस, स्वतः किती पतिव्रत आहेस ही आधी बघ, दुसऱ्याच्या बायकांना तू आरोप लावायच्या आधी. आणि मला हे पण माहिती आहे, तुला लिंक पाठवणारे लय लोक आहेत ग, तुझे हमदर्दी भरपूर लोक आहेत बरं का. आता माझ्या ह्या व्हिडिओची लिंक तुझ्या पस्तोर येईल आणि तू माझ्यावर व्हिडिओ नक्की बनवणार आणि मी वाट बघते तू व्हिडिओ बनवायची, म्हणजे मला तुला उत्तरं द्यायला जरा सोपं पडतं. कारण तुला वाटलं असेल की मी हार मानली, पण तुझ्या माहितीसाठी सांगते, तू ज्या माझ्या आईवर शिव्या दिलत्या ना, माझ्या जन्म दिलेल्या आईवर, तू जी माझ्या आईला शिव्या दिलत्या ना, तो व्हिडिओ मी रोज बघते, रोज विसरू देत नाही मी स्वतःला, जाणीव करून देते की एक नासकी बाई ना जिला आईची किंमत नाही, ना जिला नवरे ती तर सोडच, काहीच नाही, तिला ना बायकांची इज्जत नाही, ना ती बायकांची इज्जत करत नाही, फक्त पैशासाठी नालायकपणा करणारी नासकी बाई माझ्या आईवर बोलली, माझ्या आईला घाण बोलली. हा विषय मी कधीच विसरणार नाही. माझ्या डोक्यातून चालला विसरायला ना तरी मी तुझ्या अकाउंटला येऊन तो व्हिडिओ रोज बघते आणि जाणीव करून देते की ह्या बाईला विसरायचं नाही, कळलं का? आणि जितकं तू जरांगे पाटलांविषयी गरळ वाकणार आहे ना, आता तुला ते जरांगे पाटलांनी संतोषदादाच्या भावाला बोलवलं, पत्रकार परिषद घेतली, तुला किती मिरच्या लागल्या? तू गेलती का भेटायला? मग तू घ्यायची ना पत्रकार परिषद. तुझ्या मागे एक कुत्रं येत नाही, फक्त सोशल मीडियावर कमेंट करणारे लय असतात. पण तू घे एखादी सभा, ही कमेंट करणारेच बघ तुला विचारतात का? कमेंट करणारे तुला विचारतात का बघ, आणि तुझ्या सभेला येतात का, घेऊन दाखव. जरांगे पाटील नुसतं रोडवर आले ना तर त्यांच्या मागं कमीत कमी 1000 लोक उभे असतात, तसं तुझ्या मागं तुझ्या घरचे सुद्धा उभे नाहीत, ही विसरू नको.